आ- हा.
आता आहे ना, या आत्याची एवढी सही झाली ना म्हणजे खाते फोडला काय अडचण नाही आपल्याला.
हम्म. पण आता कसं हो, मला तर अवघडच वाटायला लागले जरा.
काय अवघड त्यात? हा आत्या काय आपल्याला वाटा मागणार आहे का? आणि व्यवहाराने आलोय ना आपण सही मागायला.
पण मस्त खरं व्यवहार आहे, पण माझं माझं आणि त्यांचं तर कधी बोलणे भाषणच नाही, मग तुम्हीच बोलावं लागेल बाबा.
अगं माझं तरी कुठे जास्त आहे, वडिलांनीच ये जाणं होती इकडं, तर माझं कधी व्हायचं बोलणं. पण जाऊ दे, आलोय तर बघू काय म्हणते.
हम्म.
चल, इकडंच दिसतात खाली, चल.
हा बरं आहेत का आत्या?
लय दिवसातून आला रे.
काय नाही आत्या, असंच आठवण आली तुझी,
आठवण आली होय.
म्हणलं भेट द्यावा आत्याकडे, लय दिवस गेलो नाही.
काय भेट देतो मला?
काय नाही आत्या, म्हणलं भेट द्यावा तुला, लय दिवस नाही भेटलो.
बरा आला बरा आला. पण ते व- कुणी येत नव्हतं ना, आता कस काय सुचलं रे तुला?
अ- अगं कामामुळे नसन सवड मिळाली.
बाप तर काय अजून कवा आला नाही.
अ, ती त्यांचं सारखं ते अ, शेतातच असतात ना, अहो ते घरी बी नसतात जास्त.
मग घरी जातीच नाही का?
अ, घरी येतात पण घरात सुद्धा कमी असतात, एवढी कामं असतात त्यांना मागं असं.
आता बहीण भावाचं तुमचं तुम्हाला माहिती,
हा.
हा मग काय तर.
आम्हाला आठवण आली, आम्ही आलो का नाही तुझ्याकडं?
पाहू नाही मला बाबा सांगता येणार ना, ओळख खाय का नाही माहीन त्याची, तो कसला आहे का मग आलाच नाही म्हणले, मी काय सांगू.
<laughs> आत्याचं आहे ना, आत्याचं असंच बोललं असते बरं का, मला बी कायम दादा सांगतात आत्याचं बोलणं म्हणजे ना एकदम असं रागीट, पण मनातले गोड आत्या.
आत्याला असेच सवय आहे, जाऊ दे.
हा.
हा म्हणलेच होते फटकळे लय.
मग बरं झालं आला बाबा, सुखाचा राहा बाबा तू.
अं, होय बोलाच की मग, कशाला हे करता आहे की नाही?
हा? काय नाही आत्या, हे बघ एक काम होतं.
काय काम होतं?
काय नाही ते काम बी करावं म्हणलं आणि तुझी गाठ भेट बी होईल म्हणलं तेवढंच.
हो हो हा.
कसं आहे, दाजींना लय दिवस बघितलं नाही, म्हणलं सगळीच कामं संघ उरकून टाकावा.
हा
अं, अगं आत्या काय झाले माहिती आहे का, ते जरा जागेचं तुला माहिती आहे आपल्या वावराचं लय वाद आहे, तेव्हा म्हणलं एकदाची आहे ना वाटणी करून टाकावं, खातेफोड करावा.
हा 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 हा.
हा त्याच्यासाठी मग
तेव्हा सही द्यायची होती तुझी, नाही तर अंगठा द्यायचा होता.
मग तू का आला, त्याला का नाही लावून दिला?
त्यांना.
आता म्हातारा माणूस कशाला प्रवास त्यांना झेपायचा नाही म्हणलं, त्यामुळे मी चालूय. तेवढं आपलं ना अंगठा दे तहसीलला येऊन, म्हणजे ना तुझं काम झालं ना आमचं मोकळं झालो आम्ही.
हो हा
मला अंगठा द्यायला काहीतरी पाहिजे बुवा.
तेवढं मग तहसीलला येऊन आहे ना तू आपली सही नाही तर अंगठा दे, म्हणजे तू मोकळी ना आम्ही मोकळं झालो.
अरे तू लगीन झालं तर मला माहिती नाही, बापाने तुझ्या बोलावला तर अंगठा लागतोय होय.
हा.
तरी म्हणलं याला दाजी कस काय आठवला आत्ता.
हा.
अहो तसं नाही, आता काय अं, नाही जमत, तुम्ही तरी यायचं ना मग, जरा समजा त्यांना नाही येणं होतं, तुम्ही यायचं तिकडं.
अंगठा घेतल्याच्या मोरा पोरात येशील ना पण.
अहो आता तुम्ही असं काय बोलताय का?
हा?
हा अहो आम्ही इकडं नाही आलो ना तरी तिकडं कायम तुमची वाट बघायचो. अहो, राखी पौर्णिमेला भाऊ बीजाला मला माहिती दादा कायम तिथं आहे ना एक लुगडं काढून ठेवायची, माझी बहीण आज येईन उद्या येईन, पण तुम्ही काय आले ना आता काय करणार आम्ही त्याला?
लुगडं काढून ठेवायचा, मला नाही वाटत ठुत असेल म्हणून.
हा आता काय आत्या, आता डोळ्यांनी बघितल्याशिवाय तुला तरी काय कळणार आहे म्हणा. पण कसं आहे माहिती आहे का, ते भाऊ बहिणीचं सोडून द्या तुम्ही, काय असेल ती.
तुमच्या तोंडा का बघू काय?
हा
अहो म्हणजे आम्हाला अडचण येते पुढच्या ह्याला, आहे की नाही हो तुम्ही?
हा काय आता आम्ही बी लय गुंतलेलो आहे, खाते फोडच व्हायची नाही, वाटणी व्हायची नाही आमची.
मग बघू, माझ्या पोराचा विचार घेते.
मी काय म्हणते आत्या, ते झालं गेलं मागचं द्या सोडून आता.
अगं बाई, माझ्या एवढं दुखलं खुपलं, शेवट मला फार वावर वापायची पाळी आली. आताच भाऊ येईन, मग कुणी माया का आलं नाही. हा
तेव्हा कुठं गेली सगळी? आता चालल्यात.
अगं आत्या येणारच होतो आम्ही, पण म्हणलं एवढी तुमची धावपळ चालली त्यात कशाला आमचा त्रास मध्ये.
आता तुम्हाला गरज लागली म्हणून आलं, तसं मध्ये आलं का?
गरज लागली म्हणून नाही आत्या, अगं तुला भेटायला आलोय मी, आणि आले आले आपलं सांगितलं बुवा भेटीत काम बी होईल म्हणून.
हा हा
परत असं तर काय बोलणं होत नाही. मग ते म्हणले आपलं चाललोय तर मग बो बोलून टाकावं म्हणजे असं.
तुम्ही अजिबात कुणी आला आणि भाऊ तर आलाच नाही.
अहो, काय दाजी हा आत्याला समजून सांगायचं जरा तुम्ही, एवढं वाईट माणसं आहे का आम्ही? हा आणि तुम्ही बी विसरलेला का मला, कधी चक्कर नाही का काय नाही घरी?
मला तर ओळखलाच नाही तू. ती केस पार गेल्या तर ओळखूच नाही आला, तू आलाच नाही तर करायचं काय मी तरी?
अरे
हम्म दाजीकडे येते का आम्ही तुमच्याकडे यायचं?
अं, कोण
अहो पण तुम्ही आलं तरी आम्हाला पाहुणचार करू वाटायचं नाही का?
कायचा पाहुणचार.
बरं तीच बोलायचं उद्या एक दोन दिवसांनी येताना काय मग आत्या तिकडं, मग तेवढं करून टाकलं असतं म्हणजे आमचा
बरं
ते मला बरं का, मला चांगला विचार घेऊ दे, मग बघन मी.
आम्हाला मार्ग मोकळा. तसं नाही बघांचं काय करायचंय होय, असं तसं बी आम्हाला त्याची गरजच आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय आता तुमच्याकडं.
मला देखील गरजच आहे, मला कोणी भेटाय नाही आलेली. मला तुमची काय अपेक्षा नाही, माझा भाऊ माझ्या दारात आला पाहिजे.
येतील की आते ती, पण
ते मला दुसरी अपेक्षा ना, तो आला म्हणजे मग आपलं मी बघून घेईन काय करायचं ते.
बरं आ आम्ही मी सांगते त्यांना, ती येऊन जाते ना तुमच्याकडं.
हा मग तो आल्याच्या नंतर बघन.
हा ते आले का आम्ही आलो काय सारखंच आहे आत्या.
नाही नाही, भाऊ आल्याशिवाय नाही.
हे बघ काय मनात ठेवू नको तू, तुला काय असं एखाद तोळा देऊन टाकू आम्ही, हा सोकुशीने.
हा.
पोळा नको मला, काही नको, तुमचा भाऊ दारात आला पाहिजे.
मग मी काय म्हणते, जरी त्यांना आता नाही जमलं, तुम्ही तेवढं आमचं काम करून द्या, दोन दिवसांनी मागून येतानाच किती.
तो आल्याशिवाय काम नाही व्हायचं माझ्या दारात.
तू एक काम कर, मामाला पाठवून दे.
बरं चालतंय की मग, त्याला काय. अहो त्यांना बहिणीची आठवण असेल तशी येतच असती, चार चाकी घेऊन पाठवतो, ती इकडे येते आणि राहते आणि तू तिकडे ये दोन तीन दिवस राहिला मग.
हा तो आल्याच्या नंतर.
हा म्हणजे ते काम बी करून टाकू आपण आणि तुझं फिरणं होईन.
हा.
चालतंय मग.
चल येऊ का आम्ही?
चहा घेऊन जा ना.
अ, अ, चल.
हा हा मग दाजी एवढं म्हणते तर चहा घ्यायला नको का? चला.